ब्राह्मण सभा विश्रामबाग परिसर आणि पंचरत्न वधूवर सूचक केंद्राच्या संयुक्त विद्यमाने सर्व शाखीय ब्राह्मण वधूवरांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. खरेमंगल कार्यालय, विश्रामबाग, सांगली येथे रविवारी सकाळ दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत हा मेळावा असून इच्छुक वधूवरांनी अठ्ठ्याहत्तर वीस एकोणनव्वद त्र्याण्णव पंच्याऐंशी आणि चौऱ्याण्णव एकवीस बावीस एकोणतीस अठ्ठ्याऐंशी या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
हा मेळावा रविवार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत खरे मंगल कार्यालय, विश्रामबाग, सांगली या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी इच्छुक वधूवरांनी अधिक माहितीसाठी पुढील फोन नंबरवर संपर्क साधावा. सौ दिशा कुलकर्णी यांचा फोन नंबर आहे अठ्ठ्याहत्तर वीस एकोणनव्वद त्र्याण्णव पंच्याऐंशी आणि दुसरा नंबर आहे प्र प्रकाश मुळगुंद यांचा चौऱ्याण्णव एकवीस बावीस एकोणतीस अठ्ठ्याऐंशी.
नमस्कार. ब्राह्मण सभा विश्रामबाग परिसर सांगली आणि पंचरत्न वधूवर सूचक केंद्र कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व शाखीय ब्राह्मण वधूवरांचा भव्य मेळावा आयोजित केला आहे.